चला आता आम्ही चाललोय स्वामींच्या मठामध्ये दर्शनासाठी. मग येऊन भेटते तुम्हाला परत. आता आली आहे मठामधून, तिथं व्हिडिओ काढलाय थोडा, मग दाखवते तुम्हाला दर्शन घेताना. आणि आज तिथं प्रसादामध्ये होता डाळ भात. आणि आता सोहम मिसळपाव खातोय. हे बघा, मिसळपाव आणली आहे. मिसळचा रस्सा, पाव, ह्याच्यात फरसाण आहे. त्याला व्यंकटेशकरची आवडते मिसळपाव. व्यंकटेशवाला आहे ना नितीन कंपनीच्या इथं, तिथलचा आवडते त्याला मिसळपाव. बाकी नाही कुठल्या इथलचा. त्याला बाकीच्या ठिकाणाहून आणले तरी तिखट लागते, म्हणून त्याला व्यंकटेशच्या इथूनच आणतो आम्ही. तुमचं झालं जेवण? आता मी जेवण प्रसाद घेऊन आली आहे स्वामींच्या.
आता आम्ही आलो आहे स्वामींच्या मठामध्ये. आता इथं मी दर्शन घेते. आज उशीर झाला आहे म्हणून जास्त गर्दी नाही. आम्ही पावणे नऊला आलो. रोज गर्दी असते. आणि इथं मी प्रसाद आणला आहे, बेसनाचे लाडू. स्वामी आजोबांना खूप चांग आवडतात. आणि आज गर्दी जरा कमी झाली आहे, नाही तर गर्दी असते. आणि इथं प्रसादाला लाईन आहे, इथं प्रसाद वाटत आहेत. आणि या नैतिकने लवकर दर्शन घेतलं आणि जेवायला बसला. त्याला लई भूक लागलेली. आणि हा स्वामींचा मठ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. आणि मग सकाळी पण गेलेले मी शाळेतून येता येता, तेव्हा पण दर्शन घेतलं सकाळी. आणि मग संध्याकाळी पण गेलेले दर्शनाला. स्वामी समर्थ माझे आई. चला मग लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला नक्की क्लिक करा आणि कमेंट पण करा. आणि व्हिडिओ कसा वाटला आहे नक्की कमेंटमध्ये सांगा. श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. बाय. आणि आम्ही मठातून आलो आणि जेवायला बसलो. इथं वालाची भाजी नैतिकने बनवली आहे. बघा कशी वाटते, कमेंटमध्ये नक्की सांगा. तो जेवून आला तरी बघा भजी होती म्हणून जेवायला बसला परत तो. आज मुगाची भजी बनवलेली.
मुगाची भजी मस्त झालेली. आणि इथं स्वामींचा प्रसाद. हे बघा, ही मुगाची भजी. या सगळ्यांनी खायला मुगाची भजी. आता आम्ही जेवतोय, लाजतोय आता भजी खातोय म्हणून. बाय.